इंडियन मेडिकल असोसिएशन अंबाजोगाई शाखेनं महाराष्ट्र वैद्यकीय परिषदेनं 30 जून 2025 रोजी जारी केलेल्या वादग्रस्त अधिसूचनेचा तीव्र निषेध नोंदवला आहे. या अधिसूचनेनुसार केवळ एका वर्षाचा ब्रिज कोर्स पूर्ण केलेल्या होमिओपॅथिक डॉक्टरांना ॲलोपॅथीची प्रॅक्टिस करण्याच्या परवानगीसोबतच महाराष्ट्र वैद्यकीय परिषदेच्या नोंदणी पुस्तकामध्ये नोंदणीची परवानगी देण्यात आली आहे. इंडियन मेडिकल असोसिएशनच्या मते हा निर्णय संपूर्ण आधुनिक वैद्यकीय शिक्षण व्यवस्थेचा व नैतिकतेचा अवमान करणारा असून रुग्णांच्या आरोग्याशी गंभीर धोका निर्माण करणारा आहे. या पार्श्वभूमीवर मंगळवार दिनांक 8 जुलै 2025 रोजी आयएमए अंबाजोगाई शाखेच्या वतीनं उपजिल्हाधिकारी यांना निवेदन सादर करण्यात आलं. या शिष्टमंडळात इंडियन मेडिकल असोसिएशनचे महाराष्ट्र राज्याचे सांस्कृतिक समितीचे अध्यक्ष डॉक्टर राजेश इंगोले, अंबाजोगाई शाखेचे अध्यक्ष डॉक्टर नवनाथ घुगे, सचिव डॉक्टर उद्धव शिंदे, उपाध्यक्ष डॉक्टर राहुल धाकडे, उपाध्यक्ष डॉक्टर विजय लाड, सहसचिव डॉक्टर निलेश तोष्णीवाल, सहसचिव डॉक्टर अतुल शिंदे, सहकोषाध्यक्ष डॉक्टर बळीराम मुंडे, सांस्कृतिक सचिव डॉक्टर सुनील जाधव, क्रीडा सचिव डॉक्टर शिवराज पेष्टे, क्रीडा सहसचिव संदीप जोगदंड, डॉक्टर अनिल भुतडा, डॉक्टर सचिन पोद्दार, डॉक्टर विवेक मुळे, डॉक्टर नागोराव डेरनासे यांची प्रमुख उपस्थिती होती. इंडियन मेडिकल असोसिएशन अंबाजोगाई शाखेनं यावेळी नागरिकांमध्ये या निर्णयामुळे सामाजिक आरोग्य कसं धोक्यात येईल याविषयी जनजागृती केली. यामध्ये या अधिसूचनेचे दुष्परिणाम स्पष्ट करून शासनाला या निर्णयाविरोधात तात्काळ कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. आयएमए महाराष्ट्र राज्यानं यापुढील आंदोलनात्मक कृती जाहीर केली आहे. त्यामध्ये मंगळवार दिनांक 8 जुलै रोजी राज्यभर उपजिल्हाधिकारी महोदय यांना निवेदन देणं, 11 जुलै रोजी 24 तासांची एकदिवसीय आरोग्य सेवा बंद, 19 जुलै रोजी चलो मुंबई भव्य रॅली असं स्वरूप असणार आहे. उपजिल्हाधिकारी डॉक्टर दीपक वाजाळे यांना निवेदन दिल्यानंतर डॉक्टर राजेश इंगोले व डॉक्टर नवनाथ घुगे यांनी आपली विस्तृत भूमिका मांडली. वार्ता न्यूज करिता परमेश्वर गीते, अंबाजोगाई, जिल्हा बीड.
आज आम्ही इंडियन मेडिकल असोसिएशन अंबेजोगाई शाखेच्या वतीने सर्व मेंबर्स, सर्व पदाधिकारी, सर्व ऑफिस बिअरर आज उपजिल्हाधिकारी कार्यालय अंबेजोगाई येथे जमा झालेले आहोत. याचा उद्देश असा आहे की शासनाने येत्या 15 जुलैपासून CCMP केलेल्या होमिओपॅथिक डॉक्टरांचा जो एक वर्षाचा कोर्स त्यांनी केलेला आहे, अशा होमिओपॅथिक डॉक्टरांना महाराष्ट्र मेडिकल काउन्सिल, जी ॲलोपॅथिक डॉक्टरांसाठीची नोंदणी करण्याची एक संस्था आहे, त्या संस्थेमध्ये त्याची नोंदणी करण्याचा त्यांनी अतिशय चुकीचा, वाईट, जाचक असा नियम तो लागू करणार आहेत 15 जुलैपासनं. त्या सर्वप्रथम निर्णयाच्या विरोधात आम्ही तीव्रपणे त्याचा विरोध करण्यासाठी आज इथे जमलेलो आहोत. तशा स्वरूपाचं निवेदन सन्माननीय उपजिल्हाधिकारी यांना आम्ही सगळं मेंबरनी दिलेलं आहे.
याबद्दल थोडक्यात माहिती अशी की सर्वसामान्यांना कळावं असं, MBBS ही वेगळी ॲलोपॅथी आणि अतिशय सायंटिफिक असं एक शास्त्र आहे, पण शासनाच्या चुकीच्या धोरणामुळं होमिओपॅथी एक वेगळी जी संस्था आहे किंवा पॅथी आहे, अशा डॉक्टरांना MBBSच्या महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलच्या संघटनेमध्ये किंवा त्या नोंदणी करणाऱ्या यंत्रणेमध्ये त्यांचं नोंदणी करण्याचा घाट या शासनाने घातलेला आहे. यामुळं डॉक्टरांचा तर MBBS हातूनात नुकसान होणार आहे, पण सगळ्यात महत्त्वाचं समाजाचं आणि रुग्णाचं अतिशय फार नुकसान होणार आहे. कारण या डॉक्टरांना 5 वर्षामध्ये कुठल्याही ॲलोपॅथिक औषधांचा किंवा कुठल्याही आजारांचा त्यांना अभ्यास नसणार आहे आणि ते जेव्हा डॉक्टर MBBS डॉक्टरांसोबत हे कॉम्पीट करून किंवा त्यांच्यासोबत त्यांच्या या NMMCमध्ये नोंदणी करतील, तेव्हा समाजाला हे कळणार नाही की हे होमिओपॅथिक डॉक्टर आहेत का हे ॲलोपॅथिक डॉक्टर आहेत. त्यांना त्या गोष्टीचं सखोल ज्ञान नसणार आहे, काही सर्जिकल स्किल्स नसणार आहे. आणि MBBSचं शिक्षण हे फार मोठं 5.5 वर्षाचं शिक्षण आहे आणि फक्त CCMP हा कोर्स एकदा फक्त एक वर्षाचा ब्रिज कोर्स आहे, ज्याच्यामध्ये अगदी थोडक्यात त्यांना फार्मॅकॉलॉजी हा एवढाच विषय शिकवला जातो. मेडिसिन, सर्जरी, गायनिक हे कुठलेही विषय शिकवले जात नाही आहेत. तर या शासनाच्या धोरणाचा आम्ही अतिशय तीव्र शब्दामध्ये सगळेजण मिळून आज विरोध करत आहोत आणि तात्काळ आज सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांना माननीय जिल्हाधिकारी साहेबांच्या मार्फत आज आम्ही एक निवेदन दिलेलं आहे आणि त्यामध्ये हे सगळं डिटेल दिलेलं आहे की या गोष्टीचा तात्काळ त्यांनी फेरविचार करून हा जो जाचक नियम घातलेला आहे किंवा हे जे होऊ घातलेलं रजिस्ट्रेशन आहे ते तात्काळ बंद करावं, अन्यथा आम्ही राज्यभर तीव्र आंदोलनाचा इशारा देतोय. धन्यवाद.
हे जे आंदोलन आहे किंवा हे जे निर्णय आहे शासनाचा, तो राज्यापुरता सीमित आहे का देशभरासाठी आहे?
हा सध्या तरी महाराष्ट्र राज्यापुरता सीमित आहे. आणि मागील अनेक वर्षापासून Indian Medical Association state level असेल किंवा देशाच्या लेवलला असेल की मिक्सोपॅथीसाठी आम्ही पहिल्यापासून विरोध करत आहोत. कुठल्याच दोन पॅथी, ॲलोपॅथी असेल, होमिओपॅथी असेल, ह्या मिक्स होऊ शकत नाहीत. ह्या स्वतंत्र पॅथी आहेत आणि त्या स्वतंत्र पॅथीचा उपचार करण्याचा त्या डॉक्टरांना अधिकार असावा. त्यांना एकमेकात मिक्स करून त्या पॅथीचा प्रॅक्टिस करण्याचा किंवा त्याचा साईड इफेक्ट रुग्णावर होऊ शकतो, म्हणून आमचा या गोष्टीला तीव्र विरोध आहे.
आगामी काळामध्ये कशा स्वरूपाचं आंदोलन असेल?
जर हा निर्णय शासनाने मागे नाही घेतला तर अतिशय तीव्र स्वरूपाचं आंदोलन आम्ही छेडणार आहोत. येत्या 11 तारखेला आम्ही एक दिवसाचा लाक्षणिक संप पूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये जे काही MBBS doctors आणि सर्व सुपर स्पेशालिस्ट डॉक्टर आहेत, या गोष्टीसाठी आम्हाला मॅगमो असेल किंवा इतर सगळ्या महाराष्ट्रातल्या डॉक्टरांच्या संघटना असतील, मार्ड असेल, यांचा आम्हाला एक पाठिंबा आहे आणि त्या दृष्टीनं आम्ही एक दिवसाचा लाक्षणिक संप पुकारणार आहोत. त्यावरही शासन जर या निर्णयाला त्यांनी बंद नाही केलं तर आम्ही अतिशय तीव्र स्वरूपाचं आंदोलन आणि अगदी अनिश्चित काळासाठी बंद आम्ही करण्याचा विचार करतो आहोत. या सगळ्या गोष्टीमध्ये आमच्या राज्याचे अध्यक्ष आदरणीय डॉक्टर कदम सर आणि सर्व इतर पदाधिकारी, स्टेटचे कल्चरल कमिटीचे चेअरमन डॉक्टर इंगोले सर, माझे सर्व सहकारी, आयएमए अंबेजोगाईचे सर्व ऑफिस बेअरर्स, डॉक्टर राहुल धाकरे आणि सर्वजण आम्ही आज याच गोष्टीसाठी इथे आलेलो आहोत की या जी काही घटना किंवा जो काही आदेश शासनाने केलेला आहे त्या गोष्टीचा आम्ही अगदी सर्वजण मिळून तीव्र शब्दात विरोध करत आहोत.
आज महाराष्ट्र शासनाने होमिओपॅथिक डॉक्टर्सला एका ब्रिज कोर्सद्वारे, ज्याला CCMP असं म्हणतात, तो एक वर्षाचा कोर्स त्याची ट्रेनिंग देऊन त्या डॉक्टर्सला ॲलोपॅथीची प्रॅक्टिस करण्याची परवानगी दिली. त्याचबरोबर महाराष्ट्र मेडिकल कौन्सिल ही जी फक्त MBBS आणि MD MS असे PG पदव्युत्तर लोकांची एक नोंदणीकृत संस्था आहे, त्या संस्थेमध्येही त्यांना नोंदणी देण्याचा घाट हा सरकार घालत आहे. सर्वात प्रथम मी तुम्हाला एक सांगू इच्छितो की एक सरळ साध्या सोप्या भाषेत जर सांगायचं म्हणलं, एखाद्या संस्कृतच्या किंवा हिंदीच्या प्राध्यापकाला अचानक 6 महिन्याचा कोर्स करून तू आता त्या मुलांना इंग्रजी शिकव, हा असा म्हणण्याचा एक प्रकार आहे आणि हे सर्वसामान्य लोकांच्या आरोग्याच्या दृष्टीनं घातक आहे, कारण आरोग्य हा जनतेचा सर्वप्रथम मूलभूत अधिकार आहे आणि त्या अधिकाराची इथं पायमल्ली होताना दिसत आहे. नंबर 2, हे प्रकरण जे आहे ते प्रकरण सर्वोच्च न्यायालयामध्ये दाखल आहे आणि सरकारनं जो आता निर्णय घेतलेला आहे, हे ते प्रकरण दाखल असताना, न्यायप्रविष्ट असताना हे प्रकरण सरकारनं हा निर्णय घेतला, हे कंटेम्प्ट ऑफ कोर्ट आहे आणि त्याच्यामुळे इंडियन मेडिकल असोसिएशन याच्या विरुद्ध कायदेशीर कार्यवाही इथून पुढे करणारच आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आता हे का घडत आहे? तर सरकारला असं म्हणणं आहे की खेड्यापाड्यामध्ये डॉक्टर्स कमी आहेत MBBSचे आणि त्याच्यामुळं ही सेवा खेड्यापाड्यातील डॉक्टरला देण्यासाठी आम्ही हा निर्णय घेतलेला आहे. म्हणजे याचा अर्थ असा आहे की हे दुखणं म्हशीला आहे आणि इलाज पकालीला व्हायलेला आहे. आणि मला गालिबचा एक शेर आठवतो की "गालिब वही गलती बार बार करता रहा, धूल अपने चेहरे पे लगी थी और वो आईना साफ करता रहा." म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा प्रकार हा आहे की BHMSचे विद्यार्थी जे आहेत, ज्यांना ह्या मॉडर्न मेडिसिनचा कसल्याही प्रकारचा गंध इंटर्नशिपपर्यंत नसतो, त्यांना तुम्ही एक वर्षाचा फार्मॅकोलॉजी हा फक्त एकच विषयाचा अभ्यास देऊन त्यांना MBBS आणि त्याच्या तत्सम सम कक्ष अर्हता तुम्ही देत आहात, हे अत्यंत चुकीचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं आहे की सगळी पॅथी ज्याच्या त्याच्या ठिकाणी श्रेष्ठ आहे. आम्ही असं म्हणत नाही की होमिओपॅथी खूप कनिष्ठ आहे किंवा आयुर्वेद खूप कनिष्ठ आहे किंवा युनानी खूप कनिष्ठ आहे किंवा डेंटल खूप कनिष्ठ आहे, परंतु प्रत्येकाचा एक अभ्यासक्रम ठरलेला आहे. प्रत्येकाचे एक त्याच्या तो तो शिकून तो काय करणार आहे ह्याची एक पूर्ण एक स्ट्रक्चर तयार आहे आणि त्या स्ट्रक्चरला छेद देऊन सरकार या पद्धतीचं काम करत आहे. माझा एक सवाल आहे सरकारला, जर तुम्हाला हेच करायचं असेल तर तुम्ही 12वीला ही जी परीक्षा घेताय नीटची, ती नीटची परीक्षा कशासाठी घेताय? कारण नीटच्या परीक्षेमध्ये एमबीबीएसला लागणारे मार्क, बीएचएमएसला लागणारे मार्क याच्यात जर पाहिली तर दुनियेची तफावत आहे. आणि जर एखाद्या विद्यार्थ्याला एमबीबीएसच करायचं असेल तर मग तो डायरेक्ट बीएचएमएसला प्रवेश घेईल आणि एक वर्षाचा ब्रिज कोर्स करून पुन्हा एमबीबीएस आणि समतुल्य अर्हता प्राप्त करेल. हे अत्यंत चुकीचं होत आहे, लोकांच्या आरोग्याच्या दृष्टीनं घातक होत आहे. या गोष्टीचा इंडियन मेडिकल असोसिएशनच्या 340 ब्रँच महाराष्ट्रामध्ये आज निषेध व्यक्त करत आहेत. हा निषेध व्यक्त करूनही जर सरकारला आमच्या भावना समजल्या नाही तर दिनांक 19 तारखेपासून आझाद मैदानावर आम्ही आमरण उपोषणाला बसणार आहोत आणि त्याच्या पुढं आमचा हा लढा अजून तीव्र होईल. याच्यानंतर आम्ही सेवा आमच्याबरोबर केवळ प्रायव्हेट प्रॅक्टिशनर्सच नाही आहे तर मार्ड जी सगळ्यात मोठी संघटना महाराष्ट्रामध्ये वैद्यकीय विद्यार्थ्यांची, पीजी स्टुडंटची आहे, त्याचप्रमाणे डॉक्टर्स असोसिएशन ऑफ फिजिशियन्स हे सुद्धा आमच्याबरोबर आहे. त्याचबरोबर गायनॅकॉलॉजीच्या असोसिएशनचे लोकसुद्धा आमच्याबरोबर आहेत आणि सगळा मिळून हा लढा आम्ही तीव्र करू. कारण हा प्रश्न केवळ डॉक्टरांच्या भवितव्याचा नाही तर समाजाच्या आरोग्याच्या भवितव्याचा प्रश्न आहे असं आयएमए मानते आणि या गोष्टीचा तीव्र निषेध करते.